चला बच्चा कंपनी लिंक शेअर केलेली आहे. चला सर्वांनी जॉईन व्हायचंय. ठोंबरे गुड इव्हनिंग बेटा, good evening. Aarohi Munde good evening. चला चला सर्वांनी जॉईन व्हायचंय. लाईटीमुळं आपल्याला आज थोडासा वेट करावा लागतोय, बट don't वरी, हम रुकने वाले नहीं है.
चला, झालेत का सर्व जॉईन? चला, माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? ओके. बरीच मंडळी वाट पाहून वाट पाहून लेफ्ट झालेली आहे, तरी पण जबरदस्त आपण घेणारच, लक्षात ठेवा. आपला क्लास होईपर्यंत आपण सक्रिय राहायचं आहे. जो सातत्य ठेवतो तोच जिंकतो, लक्षात ठेवा. माझा एकदा आवाज माझा एकदा आवाज क्लिअर येतोय का सर्वांना? आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का बघा एकदा. सर्वांनी मला रिस्पॉन्स ओके म्हणा बरं एकदा. जबरदस्त मावळे. आरोही ठोंबरे, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? एकदा ओके म्हणा. आपल्याला फास्ट मध्ये चालू करायचंय. येतोय का आवाज माझा? चला बच्चा कंपनी, वेळ झालेली आहे, फास्ट मध्ये रिस्पॉन्स द्यायचा आहे. चला, welcome welcome boy, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज विद्यार्थी मित्रांनो आपण नवीन टॉपिक गणितीय पदावलीचे सरलीकरण म्हणजेच पदावली बॉडमास कंचू भागुबेव. आपण बॉडमास मध्ये प्रत्येक घटक सविस्तर फुल डिटेल सविस्तर माहिती पाहणार आहोत. आता या ठिकाणी म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो एकाच समीकरणामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया असली असेल तर आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला मॅथमॅटिक्सच्या भाषेमध्ये नियमानुसार क्रिया करणं गरजेचे आहे. मग कधी कंस असेल तुम्हाला, भागाकार असेल, गुणाकार असेल, बेरीज असेल, वजाबाकी वजाबाकी असेल, हा त्या सर्व क्रिया तुम्हाला एकाच वेळेस करायच्या जर असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी नियम वापरावा लागतो. तर आज आपण पाचवी नवोदय पाचवी नवोदय अंकगणित यामधला हा गणितीय पदावलींचे सरलीकरण. आता सुरुवातीला आपला जो इम्पॉर्टंट रूल आहे लक्षात घ्या, काय कोणता रूल आहे आपला तुम्हाला सुरुवातीला सांगतो. ए नंबर मध्ये कंचू भागू बेव आणि इकडं बी मध्ये तुम्हाला सांगणार आहे B O D BODMAS M A S. Tayde दाद्या मी दोन्ही पण या ठिकाणी एक्सप्लेन करतोय, व्यवस्थित नोटबुक घेऊन व्यवस्थित लक्ष द्यायचंय, लक्षात घ्या. आता तुम्हाला <coughs> फॉर एक्झाम्पल हे तुम्हाला सॉल्व करायचंय. काय हे एक्झाम्पल आहे एक क्रमांकाचं, हे आपल्याला सॉल्व करायचंय. दोन गुणिले कंसात वीस भागिले दोन वजा तीन. ह्याचे काय रूल्स असतात बच्चा कंपनी बघा. आता आपल्याला या ठिकाणी पदावली सोडवत असताना आपल्याला सुरुवातीला हा सुरुवातीला क म्हणजे कंस, लक्षात घ्या. तुमच्या पदावलीमध्ये जर कंस असेल तर सुरुवातीला कंस सोडून घ्यायचा आहे. कंचू, आता हा च म्हणजे च म्हणजे काय आहे तुमचा कंसाच्या बाहेरील संख्या आणि कंसामधला रिलेशन म्हणजे हा, इथं लक्षात घ्या, ह्या कंसाच्या बाहेरील संख्या आणि ह्या दोघांमधला गुणाकार, मराठीमध्ये चा ची चे गुणाकार, म्हणजे या ठिकाणी कंसाच्या बाहेरील संख्या आणि कंसामध्ये गुणाकार असतो म्हणजे च. मराठीमध्ये चाचीचे म्हणजे गुणाकार, हिंदीमध्ये का की के म्हणजेच गुणाकार आणि इंग्लिशमध्ये ऑफ म्हणजेच गुणाकार, हे लक्षात ठेवा. मग सुरुवातीला विद्यार्थी मित्रांनो पदावली दिली असताना सुरुवातीला कंस सोडवा, नंतर भा म्हणजे भागाकार, लक्षात घ्यायचंय. भा म्हणजे भागाकार, आ ग म्हणजे गुणाकार, हा ब म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी, व म्हणजे वजाबाकी. बघा मराठीमधून कंचू भागू बेव. सुरुवातीला कंस सोडवा क्रमाने, क्रमाने भागाकार कोणत्या दोन संख्येमध्ये तो सोडवा, क्रमाने गुणाकार कोणत्या दोन संख्येमध्ये ते सोडवा, नंतर क्रमाने बेरीज, क्रमाने वजाबाकी. ओके, आपण एक्झाम्पल पाहणार आहोत. आता या ठिकाणी बॉडमास म्हणजे हे इंग्लिश मधनं आहे, लक्षात घ्या. बी म्हणजे सुरुवातीला ब्रॅकेट, ओ म्हणजे ऑफ म्हणजे गुणाकार, हे मराठीमधनं तुम्हाला सांगितलेलं. डी म्हणजे काय भागाकार, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन गुणाकार, ए म्हणजे ऍडिशन आणि एस म्हणजे सबट्रॅक्शन. म्हणजे हे इंग्लिश मधनं आहे आणि हेच मराठीमधनं आहे, दोघांचे मिनिंग एकच आहे, लक्षात घ्या. परत सांगतो, बी म्हणजे ब्रॅकेट, इथं दिलाय मी, बी म्हणजे ब्रॅकेट, ऑफ म्हणजे गुणाकार, कंसाच्या बाहेरील संख्या आणि कंस यामधील ऑफ म्हणजे गुणाकार, डी म्हणजे डिव्हिजन म्हणजेच भागाकार, हा एम म्हणजे मल्टिप्लिकेशन गुणाकार, ए म्हणजे ऍडिशन म्हणजे प्लस आणि एस म्हणजे सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एकाच समीकरणामध्ये अनंत क्रिया करायच्या असतील तर तुम्हाला सुरुवातीला त्या ठिकाणी कंस असेल तर कंस सोडून घ्या, कंसानंतर क्रमाने भागाकाराची क्रिया असेल तर भागाकार क्रिया, पुन्हा भागाकारानंतर क्रमाने गुणाकार कोणत्या दोन संख्येमध्ये आहे ती क्रिया करून घ्या, परत गुणाकारानंतर बेरीज आहे कोणत्या दोन संख्यामध्ये बेरीज आहे किंवा ऍडिशन आहे ती क्रिया करा आणि शेवटी वजाबाकी करू शकता. या दोन क्रिया तुम्हाला मागे पुढे झाल्या तरी चालतात, परंतु ह्या क्रिया मात्र तुम्हाला क्रमानेच कराव्या लागतात. म्हणजेच भागाकार, गुणाकार, कंस ह्या महत्वाच्या क्रिया आहेत. बच्चा कंपनी याचा सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, जबरदस्त स्क्रीनशॉट काढून घ्या. चला, कंचू भागुबेव आणि बॉडमास याचा सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. चला बरं, म्हणजे आपल्याला एक्झाम्पलला सुरुवात करायची आहे. चला फास्ट मध्ये. Dnyaneshwari Chate, okay, well done. सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे.
चला फास्ट मध्ये सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घेतलाय का बाळांनो? म्हणजे आपल्याला काही एक्झाम्पल बघायचे आहेत. सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. झालंय सर्वांचं स्क्रीनशॉट काढून? गुड इव्हनिंग संस्कार. ओके ओके, चला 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 फास्ट चलायचं. आपण काही एक्झाम्पल पाहत आहोत. चला आज आपण थोडेसे कशा पद्धतीचे बॉडमास आहे ते आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या. आता फर्स्ट एक्झाम्पल बघूया. चला आपण काय करतो विद्यार्थी मित्रांनो, पहिले एक्झाम्पल घेतलंय बघा. सुरुवातीला आपला कंचू भागुबेव लक्षात ठेवायचा आहे. कंचू भागू बेव क्रमाने कंस भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी. आता बघा दिलेल्या समीकरणामध्ये सुरुवातीला कंस आहे का? आहे. लक्षात घ्या. मग सुरुवातीला काय करायचा? कंस सॉल्व्ह करून घ्यायचा. काय करणार? कंस. म्हणजे ही कंसातली क्रिया आहे ती सुरुवातीला सॉल्व्ह करून घ्या. बघा ह्या वीस ला पाच न भागल्यानंतर पाच चौक वीस, कंस पूर्ण सोडवला. हा गुणिले चार गुणिले तीस. लक्षात घ्या आता. मग मला सांगा ही जी आपली कंसाबाहेरची संख्या आहे आणि ह्या कंसामध्ये कोणतं रिलेशन असतं? ज्यावेळेस कोणतंच रिलेशन नसतं त्यावेळेस गुणाकाराचं रिलेशन असतं. लक्षात येतंय का? मग काय होणार? कंसाबाहेरची संख्या काढा, म्हणजेच पंचेचाळीस गुणिले चार. कोणता? हा कंसातला चार, हा बाहेर. मग काय झाला? इथं बी चार आहे आणि इथं बी तीस आहे. लक्षात घ्या. झाला कंस सोडवला. मग आपल्या कंस सोडवल्यानंतर भागाकार आहे का? भागाकार नाही, सोडून द्या. मग गुणाकार कोणकोणत्या संख्येमध्ये? सर्वच गुणाकार आहेत. क्रिया करा. मग या ठिकाणी आपला हा पंचेचाळीस आहे, पंचेचाळीस ला पंचेचाळीस येणार. चल लक्षात घ्या. मग आता हे पंचेचाळीस दोन्ही नव्वद आणि नऊ दोन्ही अठरा, म्हणजे ह्याचा गुणाकार येतो आपल्याला एकशे ऐंशी गुणिले ह्या दोघांचा गुणाकार किती येतो? चार त्रिक बारा, शून्याला शून्य, मग हा एक शून्य, हा एक शून्य, दोन शून्य जशाच तसे लहा. या बाराना अठराला गुणा, हा हा बारा पंचे साठ, बारा सकून बहात्तर, बारा सत्ती चौऱ्याऐंशी, बारा आठी शहाण्णव, शहाण्णवला सहाचा हातच्या आले नऊ, बारा एक बारा आणि बारा दहा बावीस वजा एक एकवीस, म्हणजेच एकवीस सहाशे आपलं या प्रश्नाचं आन्सर आहे. चला, यहाँ तक क्लिअर है बच्चा कंपनी? इथपर्यंत ओके आहे का? चला फास्ट मध्ये पहिलं गणित तुम्हाला समजलं का? आपल्याला पुढे चालायचंय. रिस्पॉन्स द्या फास्ट मध्ये. चलायचं का? आरोही, ज्ञानेश्वरी, ठोंबरे, चलायचं का पुढं? चलायचं? हा, थोडस फास्ट मध्ये रिस्पॉन्स द्या. चला बेटांनो, आपल्याला पुढं बघायचं आहे. चलो, वेल गुड. परत मी दुसरे एक्झाम्पल घेतो इथं. चला, आता काय करणार? पंचेचाळीस भागिले नऊ गुणिले तीस वजा चारशे. आपण सेकंड क्वेश्चन पाहत आहोत. सेकंड क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला भागाकार दिलेला आहे, गुणाकार दिलेला आहे आणि वजाबाकी दिली आहे. मग सुरुवातीला असं शोधायचे की कोणत्या दोन संख्येमध्ये भागाकार आहे, त्या दोन संख्येचा भागाकार करून घ्या. म्हणजेच ह्या पंचेचाळीस भागिले नऊ, इथं तुम्हाला करून दाखवतोय साईडला.
पंचेचाळीस भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ पाच पंचेचाळीस, म्हणजे ह्या दोघांचा भागाकार किती येतोय? नऊ पाच पंचेचाळीस पाच, म्हणजे ह्या दोघांचा भागाकार आला पाच. मग हा गुणिले जशास तसा तीस वजा चारशे. ओके, मग आता भागाकार झाल्यानंतर गुणाकार आहे, मग गुणाकार कोणत्या दोन संख्येमध्ये आहे तो गुणाकार सोडून घ्या. या दोन संख्येमध्ये गुणाकार आहे. हा पाच त्रिक पंधरा, या दोघांचा गुणाकार दीडशे झाला, शून्याला शून्य वजा चारशे. लक्षात घ्या, आपल्याला मला सांगा या दीडशे मधून चारशे जातात का हो? नाही जात, कारण लहान संख्येमधून मोठी संख्या वजा होत नाही. ह्या चारशे मधून दीडशे वजा करा, चारशे वजा दीडशे, शून्यामधून शून्य गेला शून्य, आ शून्यामधून पाच जातात का? नाही. एकूण एक हातचा घ्या, दहा मधून पाच गेले पाच, इथं राहिले तीन, तीन मधून एक गेला दोन, किती राहिले? अडीचशे बाळांनो, अडीचशे राहिले. परंतु कसले मोठे का म्हणजे मायनस का प्लस? हा, कारण बाळांनो या ठिकाणी मायनस अडीचशे, कारण या संख्येचं चिन्ह प्लस आहे आणि हे मायनस चिन्ह ह्या संख्येचं आहे. मग ज्यावेळेस आपल्याला छोट्या संख्येमधून लहान संख्येमधून मोठी संख्या वजा करायची असते त्यावेळेस मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. म्हणजेच ह्या दीडशे मधनं चारशे वजा होत नाहीत, चारशे मधून दीडशे केले अडीचशे, मग ह्या चारशेचं चिन्ह मायनस आहे, म्हणून या दुसऱ्या प्रश्नाचा आन्सर सुद्धा अडीचशे आहे बाळांनो. कळालं का? इथपर्यंत ओके आहे बेटांनो? चला जबरदस्त जबरदस्त ओके म्हणा एकदा. चलायचंय पुढे आपल्याला फास्ट. आरोही ज्ञानेश्वरी फास्ट. चला चलायचं का पुढच्या प्रश्नाकडं? चला पुढचा प्रश्न नेक्स्ट. काहीच नाही, पदावली म्हणजे एकाच समीकरणामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया. बघा आता मार्क आपल्याला गेला नाही पाहिजे. ओके, आता बघा दुसरी महत्वाची गोष्ट, आपण तीन क्रमांकाचं एक्झाम्पल पाहतोय. आता ऑब्झर्वेशन करायचंय बच्चा कंपनी की या तीन क्रमांकाच्या एक्झाम्पल मध्ये सुरुवातीला भागाकार आहे का बघा, कोणत्या दोन संख्येमध्ये भागाकार आहे? या दोन संख्येमध्ये. हा चला भागाकार करा, इकडे करतोय मी चारशे भागिले पाच, हा पाच एक पाच, पंचाट चाळीस, पाच शून्य शून्य, ह्या दोघांचा भागाकार किती आला? ऐंशी. हा गुणिले जशास तसा दोनशे, जशास तसा हा शंभर अधिक पन्नास. मग आता भागाकार होता, भागाकार झाल्यानंतर क्रमाने दुसरी क्रिया कोणती? गुणाकार. कोणत्या दोन संख्येमध्ये गुणाकार आहे हे बघा. मग ह्या दोन संख्येमध्ये गुणाकार, हा आठ दोन्ही सोळा, हा एक शून्य आणि हे दोन शून्य, तीन शून्य जशास तसे उचला, मग वजा शंभर हा अधिक पन्नास. ओके. मग बघा आता, आता राहिली बेरीज आणि वजाबाकी. बेरीज आणि वजाबाकी कोणतीही क्रिया करा तुम्ही, हा लक्षात घ्या आता. मग आता हा हा सोळा हजार, हा बघा हा मायनस शंभर आहे आणि हा प्लस पन्नास आहे. मग ह्या शंभर मधून पन्नास, त्या पन्नास मधून शंभर जातात का? नाही. शंभर मधून पन्नास गेले, खाली राहिले मायनस पन्नास. खाली किती राहिले? मायनस पन्नास. म्हणजे ह्या दोघांची क्रिया ही मोठ्या संख्येचा सिम्बॉल दिला, कारण ह्या पन्नास मधून आपण शंभर वजा करू शकत नाही. ह्या शंभर मधून पन्नास गेले, खाली राहिले पन्नास, मोठ्या संख्येचा सिम्बॉल मगाच्या सारखं. मग मला सांगा ह्या सोळा हजारामधून पन्नास गेले, इथं हे सोळा हजार आहेत. तशी जर तुम्हाला वजाबाकी करता येत नसेल तुम्ही आडवी करा. शून्यामधून शून्य गेला शून्य, शून्यामधून पाच जातात का? नाही. मग आता ह्याला हातचा कोणाकडून घेणार? हा शून्यकडे. हे म्हणतंय अरे बाबा मलाच भूक लागली, मी नाही देणार तुला. मग हे काय करताय, ह्याच्याकडे जातं डायरेक्ट. ह्याच्याकडून एक हातचा घेतं, दहा झाले, दहा मधून पाच गेले पाच, मग शून्याची श्रेणी आहे. मग इथं नऊ मानायचे, नऊला नऊ, ऑलरेडी ह्या सहा कडून एक घेतला होता, इथं किती राहिले पाच, पाचाशी पाच, एकला एक, म्हणजे सोळा हजारामधून पन्नास गेल्यानंतर पंधरा हजार नऊशे पन्नास उरले. म्हणजेच हे पंधरा हजार नऊशे पन्नास हे आपलं प्लस मध्ये उत्तर फायनल. चला इथपर्यंत ओके आहे का बाळांनो?
चला चला अजून आपल्याला म्हणजे total there are five example बघायचे. संस्कार चव्हाण ओके आहे का? ज्ञानेश्वरी, आरोही, चला फास्ट मध्ये रिप्लाय द्यायचा आहे. ओके आहे का इथपर्यंत? ओके का? सर्वांनी एकदा लाईक करा बरं, लाईक. चला पुढचं एक एक्झाम्पल बघूया आपण, चार क्रमांकाचं एक्झाम्पल. एक्झाम्पल काय म्हणतोय बघा, सातशे भागिले दहा गुणिले वीस वजा शंभर आ बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो आपण चार क्रमांकाचे एक्झाम्पल पाहतोय. सातशे भागिले दहा गुणिले वीस वजा शंभर. मग सुरुवातीला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे कंचू भागो बेव, दिलेल्या प्रश्नामध्ये कंस आहे का? नाहीये. भागाकार कोणत्या दोन संख्येमध्ये? या दोन संख्येमध्ये भागाकार आहे. हे भागाकार करताना तुम्हाला असं जर जमत नसेल तर असा करा, फक्त चुकायचं नाहीये. हा शून्य गेला, हा शून्य गेला, म्हणजेच सातशे भागिले दहा ह्याचा भागाकार आला बघा सत्तर. जशाच तसा गुणिले, गुणिलेच्या पुढची क्रिया जशाच तशी लिहा, गुणिले वीस वजा शंभर. चला मग भागाकार केला. आता क्रमाने गुणाकार कोणत्या दोन संख्येमध्ये आहे? कोणत्या दोन संख्येमध्ये गुणाकार आहे? सत्तर आणि वीस, त्यांचा गुणाकार करा. सात दोन्ही चौदा, हा शून्य आणि हा शून्य जशाच तसा मांडायचा, वजा शंभर. चला एक हजार चारशे म्हणजे चौदाशे मधून शंभर गेले, खाली किती राहिले? तेराशे. हे तुमचं फायनल आन्सर. चला तेराशे उत्तर फायनल आन्सर झालं का रे बेटांनो सर्वांचं? इथपर्यंत ओके आहे का? कंचू भागोबेव, कंस, भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी. सर नऊ वाजले. ओके ओके बेटा, एवढंच एक्झाम्पल. हा हा तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज लाईट गेलती, परंतु लाईट आलं तरी आपण हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. सर्वांनी कंटिन्यू जबरदस्त होणार आहे. इथल्या पुढचे इसके आगे बेहतरीन सेक्शन आपके लिए बेहतरीन बना देंगे. बहुत कुछ इंटरेस्टिंग भाग है. आपका एग्जाम हो, आपका प्रॅक्टिस हो, कौन सा भी टॉपिक हो, अजून जबरदस्त इथून पुढे काही एक्झाम्पल राहिलेलं आहे. तुम्ही फक्त दिलेल्या वेळेवर होमवर्क, दिलेली प्रश्न किंवा आपली एक्झाम आहे ती सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि सर्वांनी वेळेवर छान प्रयत्न करतायत त्याचा मला अभिमान वाटतोय. वेळेवर वेळ झाली की लिंक टाका म्हणायचं, दिलेला होमवर्क सोडायचा आणि ऍक्टिव्ह राहायचंय. अधूनमधून दिलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायचे. मी प्रश्न तुम्हाला विचारतोय, तुम्ही प्रश्न देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आज वेळ झालेला आहे, या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.